हाय फ्रेंड्स, तर इथं आज आहे बिर्याणीचा बेत. इथं चिकन शिजू घातलेलं आहे धुवून. आम्ही बाहेर गेलतो, त्यामुळं जरा वेळ लागला. चिकन धुवून शिजू घातलं. इथं झालेलं लसूण अद्रक, काही मिरच्या वाटून घेतल्या, गरम मसाला, तेजपत्ता, शहाजिरे, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि हे सुहाना हे बिर्याणी मसाला आहे. आणि इकडं तीन कांदे कापून घेतलेले, दोन टमाटे आणि मिरच्या अशा वरून तळ्यास तळाला टाकासाठी केलेले आहे. तर चला तर करूया आता बिर्याणी. फोडणी देऊ लगेच आता. चला एवढं वाटून घेते, मग फोडणी द्यायला सुरू करू आपण. तर चला हे वाटून घेतलं लसूण अद्रक झालं आहे शिजून, थोडंसं कच्चंच आहे, अर्धं काही शिजून घेतलं. म्हटलं आता हे कुकरमध्ये लावायचं आहे भात, तर होऊन जाईल. तेल ठेवलं आहे तापत. आता हा जो मसाला आहे हा टाकून घेऊ आपण आधी. झाला आता कांदा, हे मिरच्या तळून घेऊ याच्यात. कांदा देऊ आता सोडून. कांदा फ्राय होतो तोपर्यंत आहे ना फुल गॅसवर कांदा फ्राय करून घेऊ आपण, नंतर कमी करू, नंतर कमी करू. इकडे बसलेत. दीदीला म्हणलं फिक आणि खाय म्हणून ती काही खात नाही. चला तर कांदा फ्राय करून घेऊ पहिले, मग भेटू. चला कांदा झाला फ्राय बऱ्यापैकी. टमाटा देऊ सोडून, टमाटाही शिजल व्यवस्थित. हे पण लसूण अद्रक पण देऊ सोडून.
Yeah.
हे तेल मागवलं. ही बाटलीच होती ना पप्पाने आणलेली, एक ना ते एक पप्पाने मला दिली ती.
हीच होती का ती? पण हीच होती का ती?
केवढ्याची?
ती नाही ना, चौदाशे नव्याण्णव, पंधराशेला.
नाही दीदीने दिलं होतं तो संपला आता.
जाऊ दे, कॅन्सल करून टाकू. तेवढ्याच पैशात दुसरं काही काम होऊन जाईल आपलं.
ते नका मागू, कॅन्सल करून टाका.
हां.
ते पाच सहाशे रुपयाला मागवत असेल तर मागवा मग, हे नको. धरा.
तांदूळ तर धुतले नाही तो चांगली.
अरे ते चालू आहे ना. लसूण अद्रक टाकलं, वास मस्त येतोय का? हं?
हो ना.
घाई घाई चालू आहे ती पैसे. आता त्या परीला भूक लागलेली, त्याच्यामुळे मी दुपारी चला म्हणत होते, पण दुपारी होतं ऊन. ते क्लासवाली ताई घरी नव्हती, बरं झालं गेलो नाही. आणि ते सुहाना मसाला फोडलेला आहे, ते टाकता याच्यात तर थोडासा. मिरच्या भरपूर झालेल्या आहे, थोडीच टाकते. तिखट त्रिशा काही खाणार नाही. आयब्रो करायला गेले ते मी, केस पण कापले. वास मस्त सुटला. चला हे झालं सगळं फ्राय मस्त व्यवस्थित. वास मस्त सुटला ना. ते धुतलेले तांदूळ आहे, हे टाकून देऊ आपण याच्यात. थोडा वेळ दोन मिनटं फ्राय करून घेऊ मग. फ्राय झाले का मग, फ्राय झालं काय चिकन सोडून देऊ मग आपण त्याच्यात. मग ते दोन मिनटं फ्राय होऊन द्यायचे याच्यात तांदूळ. ते सोडून देऊ याच्यात. हे गरम करायला ठेवलेलं पाणी हे टाकून देऊ आता आपण. जेवढं लागेल तसं तेवढं पाणी टाकून द्यायचं. आपल्या हिशोबाने तांदूळ घ्यायचे, जेवढे माणसं असले तेवढे. पाणी पण जसं असलं तसं करून घ्यायचं. अर्धा किलो घेतलं तर आहे ना, अर्धा किलो घेतलं तर. चला चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण. थांब, तेवढं मीठ घेते मी. मीठ चवीनुसार मीठ.
हलवून घेऊन मस्तपैकी छान होते, वास पण छान सुटला. चला मग आता शिजल्यावर भेटू आता आपण डायरेक्ट. आता एवढं कुकर लावून देते मी आता. बिर्याणी झाली तयार जरा मस्त मस्त. आता वाढू आपण.
दीदीला दे ना.
तिला विचार, तिला आणायची का म्हणून जा.
अर्धी ओरडू लागली.
खाऊन बघा बरं कशी झाली. नाही, तुम्हाला पहिलेच म्हणलं घ्या म्हणून, हे झाकून घ्या थोडंसं.
कांदा का पण घेतला?
कशी झाली सांगा, कशी झाली?
छान झाली.
छान झाली का? मस्त झाली बिर्याणी.
ए दीदी, कांदा आण तिकडून.
आण जाय इकडे बघ एकदा. <laughs> मस्त झाली. या बिर्याणी खायला कोणाकोणाला आवडते. नंतर जेवण करून घेतो, भांडे पण पडलेले भरपूर. चला तर व्हिडिओ इथंच संपवते.